जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांसाठी अर्ज दाखल करण्यासाठी अवघे काही दिवस बाकी आहेत आणि आपण आता आलो आहोत कळंब चांडोली जिल्हा परिषद गटामध्ये. या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्या नागरिकांकडून जाणून घेऊयात की जिल्हा परिषद चांडोली पंचायत समिती गणामध्ये कशी परिस्थिती आहे. दादा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्यात, कशी परिस्थिती आहे राजकीय परिस्थिती?
तर मला काय सांगताच यायचं नाही इकडचं काही, कारण मी आजच आलोय मुंबईवर, त्याच्यामुळे मुंबईचं सांगू का?
हा नाही, मुंबईचं नाही, पण तुमच्या गावामध्ये काही सुधारणा झालेल्या आहेत का?
गावात आ- आज गावात आज आहे ना, आज मी फिरल्यावर उद्या कधी येईल बाहेर तुम्हाला.
ठीक आहे, बाबा मुंबईला असतात.
राहू दे.
या ठिकाणी अजूनही काही तरुण आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की कशी आहे राजकीय परिस्थिती या ठिकाणची.
वळतीगाव अं, इथून बाग वळसे पाटील साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले, त्यामुळे इथून पुढे सुद्धा अं, तुलसीताई भोर आणि सीमाताई खिलारी यांना प्रचंड बहुमताने अं, विजय करणार आणि त्याचा वळतीचा मोलाचा वाटा राहणार.
वळतीचा मौलाचा वाटा राहणार असं या ठिकाणी सांगतायत. अजूनही काही या ठिकाणी आहेत ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की या ठिकाणची नेमकी राजकीय परिस्थिती कशी असणार आहे. या ठिकाणी हॉटेलमध्ये काही ग्रामस्थ बसलेले आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की नेमकी कशी राजकीय परिस्थिती असणार आहे. बाबा, काय आहे राजकीय वातावरण? सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या,
आम्हाला नाही सांगता येत.
आपण तुमच्या गावामध्ये काही विकासाची कामं झालेत का?
काम झाले भरपूर झाले.
कोणाच्या माध्यमातून झाले?
वळसे पाटलांचे.
या ठिकाणी अजूनही काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून महिला देखील आहेत, महिलांकडून जाणून घेऊयात. ताई, कशी आहे तुमच्या गावातील राजकीय परिस्थिती?
आम्ही रांजणी गावचे आहे. छान आहे.
रांजणी गावामध्ये कसं आहे, कोणासाठी छान आहे वातावरण?
हो हो छान आहे. साहेबांसाठी छान आहे का?
साहेबांच्या माध्यमातून कोण उमेदवार देण्यात आलेले आहेत
सीमाताई,
जिल्हा परिषदसाठी?
तुलसीताई बोर.
तुमच्या गावामध्ये त्यांच्या माध्यमातून काही कामं झालेत का?
हो, झाली.
आलो आहोत या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की या भागातील राजकीय परिस्थिती कशी असेल. बाबा,
राजकीय परिस्थिती काय, सगळं दिलीप वळसे पाटलाशिवाय काय आहे? आंबे
विरोधक म्हणतायत त्यांनी कामं केली नाही.
त्यांनी नाही काम केले ते यांनी तरी पुढे दिवा लावला ते दाखव नाही का? यांनी काय केले? नुसतं फक्त दुसऱ्याचे पंख छाटायचेच काम केले. काम काय केले दाखवा ना. त्यांच्या नावाखाली काम या फक्त आडू माडूनी कामं केली तर ते त्यांनी केली, आम्ही नाही केली. आम्ही फक्त ते प्रतिनिधित्व केलं, म्हणजे आमच्या अं, ताकदीनं झाले असं काही नाही. सगळं पाठबळ हे वळसे पाटलांचं.
आता दोन्ही राष्ट्रवादी एक झाल्यात, मग आंबेगाव मध्ये कशी असेल परिस्थिती?
आता ते वरिष्ठ काही निर्णय घेते ना. आता जिल्हा कमिटी आहे, राम रा- शशिकांत शिंदे अध्यक्ष आहे, ते म्हणतात काही एकत्र, पण आंबेगाव तालुक्यातले काही म्हणतात नाही नाही आम्हाला स्वतंत्र लढायचे, मैत्रीपूर्ण लढत. इथं जरा अजून मनातली खुम खुमखुम गेलेली नाही लोकांची,
मग शरद पवारांचा आदेश ते डावलणार का?
असं वाटतं भो.
नाही का?
सम समोर अ, तुळशी
शरद पवार, अजित पवार साहेब हे सगळ्यांनी ठरवले का नाही, गोविंद बागेत दोघांनी एकत्र यायच. पण इथं जर काही तालुक्यात नसतील मानणार तर त्याला काय मग अ- अर्थात शरद पवारांचा आदेश हे मान्य करत नाही तर असं होईल ना, उघड होईल का नाही? शरद पवारांवर तर शंभर टक्के निष्ठा आहे आणि मग आता आदेश डावलायचा म्हणल्यावर कुणीकडे गेली निष्ठा असंही होईल.
विरोधी उमेदवार म्हणतायत की ते तुतारी चिन्हावर लढणार.
तुतारीवर लढू द्या, आता ते म्हणणारच आहेत ना, नाही का बघ? पण का तसे किती लढले तरी गाड्याळ ठरलेले आहे.
मात्र जर
आंबेगाव तालुका म्हणजे गाड्या.